राज्यस्तरीय भीम प्रतिष्ठान पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठवण्यासाठी आवाहन भीम प्रतिष्ठानचे अध्यक्ष वीरेंद्र इंगमिरे यांनी केलंय. हा पुरस्कार सामाजिक न्याय, शिक्षण, सांस्कृतिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल दिला जातो. या पुरस्काराद्वारे समाजातील विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना गौरवण्याचा प्रयत्न केला जातो. अध्यक्ष वीरेंद्र इंगमिरे यांनी सर्व समाज प्रबोधन कार्यकर्ते, शिक्षक, सामाजिक संस्था आणि इतरांना पुरस्कारासाठी अर्ज करण्याचं आवाहन केले. त्यामुळे त्यांच्या कामाची ओळख होऊन समाजातील इतरांनाही प्रेरणा मिळेल. अर्ज करण्यासाठी संस्थापक बाबा बाबरे यांचा मोबाईल नंबर 9890626636 आणि अध्यक्ष वीरेंद्र इंगमिरे यांचा मोबाईल नंबर 9422067263 यावर संपर्क करून प्रक्रियेबद्दल अधिक माहिती मिळवता येईल. भीम प्रतिष्ठानचे बाबा बाबरे यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली आहे. या पत्रकार परिषदेला विशाल मस्के, सिद्धांत बाबरे, अकबर शेख, सिद्धार्थ माने आदी उपस्थित होते.
भीम प्रतिष्ठानचं आज 25वं वर्ष चालू आहे. हा कार्यक्रम 25वा वर्ष होत आहे या कार्यक्रमाला आता. आणि सालाबाद प्रमाणे आम्ही कार्यक्रम घेतोयच, पण आता रौप्य महोत्सव असल्या कारणानं आम्ही वेगळ्या पद्धतीचा आम्ही भीम प्रतिष्ठानचा कार्यक्रम घेणार आहे. एक भव्य असा कार्यक्रम आम्ही ह्या वेळेला नियोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला 5 पुरस्कार आहेत. सामाजिक, पत्रकार, कामगार, क्रीडा, शैक्षणिक, विशेष गौरव पुरस्कार आणि 2 सन्मान्य पत्र आपण देत सन्मान करत असतो दोघाचा. असं 5 पुरस्कार आणि 2 सन्मानपत्र देत असतो सालाबाद प्रमाणे. ह्या वर्षी तसंच पोझिशन असणार आहे. आणि मी सर्वाला सोलापुरात नाही, ऑल महाराष्ट्रामधून ह्याच्यामधून सर्वांचे प्रस्ताव आम्ही राज्यस्तरीय असल्याकारणानं सर्व प्रस्ताव आम्ही मागवून घेतो. ह्याही वेळी आम्हाला आत्तापर्यंत 25 वर्षे सर्वांनी सहकार्य केलेलं आहे. पत्रकार बांधवांनी वगैरे हे ते भीम प्रतिष्ठानला आत्तापर्यंत उचलून धरलेलं आहे. अशाच पद्धतीनं आम्हाला ह्यावेळी रौप्य महोत्सवच्या वेळेला चांगली परिस्थिती द्यावं आणि हे करावं. आणि मी प्रस्ताव पाठवून देण्यास सर्वांना मी आव्हान करतो, सर्व भीम प्रतिष्ठानला प्रस्ताव पाठवून द्यावं. त्यामध्ये ज्याची निवड होईल तो त्या पुरस्काराचा मानकरी राहील. एवढं बोलून मी इथं थांबतो. थांबा.
नमस्कार. सालाबादप्रमाणे भीम प्रतिष्ठानचं ह्या वर्षी 25वां वर्ष आहे. तर 25व्या वर्षामध्ये आम्ही सामाजिक म्हणजे सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या, उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देण्यात येतो. ह्या वेळेचा कार्यक्रम आणि पुरस्काराचा जो हे आहे तो एक वेगळ्या प्रकारचा असेल आणि सर्वांना प्रस्ताव देण्यास विनंती की ज्यांनी ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे त्यांनी वेळेत प्रस्ताव देऊन सहकार्य करावं असं मी विनंती करतो. धन्यवाद. पुढील बाबा बाबरे.